चला, हे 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 उभे असलेल्या बाजूला कृपा करून उभे असलेले इकडे पुढं त्यांना शेजारी या, यांना घ्या मध्ये. हे तहसील देशमुख देशमुख मुलतानी त्याला सामने. आजचा जन आक्रोश मोर्चा आहे. हा मोर्चा तालुक्याचे अल्पसंख्याक मंत्री सत्तार यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. आणि या मोर्चाचे प्रमुख कारण म्हणजे या तालुक्यात आणि या या तालुक्यातील शेतकऱ्यांचे शेत जमिनी बळकावल्या, प्लाटे बळकावले आणि लोकांचे जमिनी बळकावल्या. लोक आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, परंतु काही लोकांनी या मोर्चाला फक्त एक वेगळं नाव देऊन राजकारण करण्याचं काम केलेलं आहे. पण या प्रमुख मोर्चाचा मुख्य उद्देश आहे.
नाव तरी मान्य असेल, तरी मान्य नसेल, सत्ता मुसलमान असेल तर मोहम्मद पैगंबरांचं नाव द्या, तरी मी तुम्हाला कन्वर्ट करून देतो. ओबीसींना मानणार असेल महात्मा फुलेंचं नाव द्यावं. याला फक्त मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो, मीडियालाही सांगतो मी की आमची बाईट तुम्ही एकनाथ शिंदेंना पहिले गद्दारकी करणारा जर कोणी नेता असेल तर तो अब्दुल सत्तार असेल, कारण की त्याचा हिंदुत्वाशी अप्रत्यक्ष करार झालेला आहे. उद्या हा तुमच्या आमच्यामध्ये जमलेल्या तमाम अल्पसंख्याक हिंदू बांधवांना होईल. जर सिल्लोडला असेल तर आपल्याला आता एकजुटीने आपल्याला काम करायचं आहे. अब्दुल सत्तारचे जेवढे कार्यकर्ते तुमच्याकडे मतदानाला मागायला येतील त्या या सगळ्या लाडक्या बहिणींनी त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आम्ही हजार पाचशे देणार नाही आमच्या, मग आम्ही मतदान देऊ म्हणून, नाही तर यांना अजिबात गावात निवडून करत असेल तर. धन्यवाद.
गोराळे यांना अर्जंटमध्ये जायचं होतं नगरला, म्हणून त्यांचा पहिला नंबर लावलेला आहे. आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय साठे पाटील लोखंडे हे आपला प्रस्तावित करतील.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे शिवाजी, जय शिवाजी. सकल हिंदू मोर्चासाठी उपस्थित असलेले आपल्या व्यासपीठावर उपस्थित असलेले सुरेश पाटील, सुभाष मानकर, इद्रिस सुलतानी, ज्ञानेश्वर मोटे, सुनील येरकर, पुष्पाताई काळे आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि सर्व मोर्चेकरी. खरं म्हणजे हा मोर्चा सकल हिंदू समाजाने कशासाठी काढला, तर मागच्या शिवना गणपतीच्या समोर त्या अब्दुल सत्तारनी लावण्याचा कार्यक्रम ठेवला. लावण्या असली लावण्याचा आणि असली लावण्यामधून महिला बसेल असताना सांगण्यात आलं की महिला हो शिट्टी वाजवा, दोनशे रुपये बक्षीस देतो, दीडशे रुपये बक्षीस देतो, असे असली भाषा तिथे वापरण्यात आली. आणि म्हणून ते हिंदू मुलं त्यांना सहन झालं नाही आणि ते तिथं गेले, त्यांनी थांबवलं त्यांना. आणि त्या प्रकारामुळे त्यांनी जे पंचवीस तीस मुलं आहे जवळपास त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे दाखल केले असताना आम्ही त्यांना विचारण्यासाठी गेलो पोलीसवाल्यांना, पोलीसवाल्यांनी त्यांची वन साईड तक्रार घेतली आणि ती कुठली तक्रार केली नाही. त्याच्यानंतर थांबवलं पाहिजे. आणि आम्ही शिवमध्ये राहतो, आम्ही काही पाकिस्तानमध्ये राहत नाही असं वक्तव्य केलं. याचा अर्थ म्हणता येणार नाही, परंतु त्यांनी सरकारच्या सरकार आणि सरकारच्या अत्याचार चुकीचं आहे आणि त्यासाठी.
प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष इद्रिसी मुलतानी आपलं मत व्यक्त करतील. त्यांना अर्जंट मीटिंगला जाणं आहे, त्यासाठी त्यांचा नंबर लावलेला आहे. इद्रिसी मुलतानी यांनी आपली तोफ धडा लावली.
आजच्या मोर्चाला उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि इतक्या उन्हामध्ये या अब्दुल सत्तारच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व माझे माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे की एक सात आठ दिवसापूर्वी शिवणे या गावामध्ये अरुण काळेंनी आणि त्यांच्या समर्थकांनी एक ऑर्केस्ट्रामध्ये आमच्या माता भगिनी समोर शिट्ट्या ज्या वाजवतील त्यांना इनाम देऊ अशा प्रगती पद्धतीचा त्या ठिकाणी अब्दुल सत्तारच्या कार्यकर्त्यांनी आणि चेले चपाल्यांनी त्या ठिकाणी शिवना प्रकार गावामध्ये प्रकार घडवला. त्याला अरुण काळेंनी त्या ठिकाणी विरोध केला, म्हणून अरुण काळेवर आणि त्यांच्या समर्थकावर त्या ठिकाणी या पोलिसांनी या पालकमंत्र्यांच्या दबावाखाली खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याचा प्रतिकार केला. एका बाजूने त्यांनी त्या ठिकाणी कंप्लेंट केली तर त्या ठिकाणी कंप्लेंट त्याची गेली घेतली गेली नाही. अरुण काळेच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी बोलायची आवश्यकता नाहीये. अरुण काळे काय आहे त्या शिवना भागामध्ये, त्या शिवना परिसरामध्ये त्याला मानणारा किती वर्ग आहे. अरुण काळे रात्र आणि दिवस त्या ठिकाणी जनतेच्या कामामध्ये व्यस्त असतो. कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी एखाद्या अनुसूचित प्रकार घडला तर सर्वप्रथम त्या ठिकाणी एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला किंवा माजी आमदाराला किंवा कुठल्या कार्यकर्त्याला फोन जात नाही. त्या शिवना भागातून या पोलिसाच्या मार्फत त्या ठिकाणी अरुण काळेला बोलवलं जातो आणि त्या ठिकाणी प्रकरण त्या ठिकाणी मिटवलं जातं. ही वस्तुस्थिती या ठिकाणी. म्हणून अरुण काळेवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. म्हणून त्या ठिकाणी आदरणीय आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि अजिंठा चौफुलीवर त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आणि रस्ता रोको आंदोलन करीत असताना आदरणीय दादांनी त्या ठिकाणी एक शब्द त्या ठिकाणी वापरला की हे सिल्लोड शहर पाकिस्तान होत चाललंय. दादानी सिल्लोड शहर पाकिस्तान झालाय म्हणलं नाही, सिल्लोड शहर पाकिस्तान सारखा होत चाललाय अशा पद्धतीचा शब्द वापरला म्हणून अब्दुल सत्तारने आणि त्यांनी चेला चपाल्याने त्या ठिकाणी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निषेध मोर्चा त्या ठिकाणी आपल्या सर्वांचा देखत त्यांनी त्या ठिकाणी काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मी या ठिकाणी तुम्हाला एकच प्रश्न विचारायला आलोय आणि एकच प्रश्न विचारतोय की आदरणीय दादानी जे सांगितलं ते खोटं आहे का चूक आहे? दादानी हे सांगितलं की सिल्लोड शहर पाकिस्तान सारखी स्थिती या सिल्लोड शहरामध्ये होत आहे, हे दादाने त्या ठिकाणी सांगितलंय. आणि मीही सांगतो की या सिल्लोड शहरामध्ये पाकिस्तान सारखी स्थिती त्या ठिकाणी निर्माण होत आहे. त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे हिंदू भागामध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला चिखलामध्ये जावं लागतं आणि त्या मुस्लिम भागामध्ये गेलात तर तुम्हाला सिमेंट रस्त्याच्या भागामध्ये जावं लागतं. हिंदू भागामध्ये त्यांच्या घरासमोर किंवा त्यांच्या दुकानासमोर त्या ठिकाणी भिंती बांधण्याचं काम करताय. ज्या व्यापाऱ्याने आयुष्यभर एक एक रुपया त्या ठिकाणी जमा केला, त्यांनी दुकान घेतली, प्लॉट घेतलं, त्यांनी घर बांधलं, पाच पाच दहा दहा कोटी रुपयाच्या किमतीच्या समोर त्या ठिकाणी तुम्ही भिंत बांधण्याचा पाप त्या ठिकाणी केलाय. आणि आदरणीय दादांनी जे सांगितलंय ते खरं आहे, माझा त्याला समर्थन आहे. दादा जे म्हणलंय त्याला तुमचा समर्थन असेल तर तुम्ही हात वर करून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दादा जे म्हणलंय त्याला तुमचा समर्थन आहे का? दादा जे म्हणलंय तुम्हाला त्याचं समर्थन आहे का? ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. तालुक्याचा विकासाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पंधरा वर्षापासून या तालुक्याचा आमदार त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गप्पा मारतोय. आज तालुक्याची परिस्थिती तुम्हाला माहित आहे, त्याचे छेले चपेले त्या ठिकाणी काम करतायत. तीन तीन महिन्यामध्ये तो रस्ता करतोय. डांबरीचे खड्डे आहेत तालुक्यामध्ये, कुठेही जा तुम्हाला डोळे लावून त्या ठिकाणी जाता येत नाही. सगळ्या ठिकाणी खड्डेच खड्डे त्या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी झालेले आहे. हा महाराष्ट्रभर या ठिकाणी राजा म्हणतोय, हा महाराष्ट्रभर आपला मंत्री म्हणतोय, पण मंत्रिमंडळाच्या काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास त्या ठिकाणी केलेला नाही. जो कोणी केला असेल त्या कामामध्ये तरी भ्रष्टाचार केलेला आहे, हे मला सांगायची गरज नाही. तुमच्या गावामध्ये जे बी ठेकेदार त्या ठिकाणी कामं करतात तर अर्धे त्याचे नातेवाईक आणि अर्धे त्याचे चेले चपेले, तो तुम्हाला माहित आहे. सत्तरा ठिकाणी मला सांगायची आवश्यकता नाही. तिथं इथं आप्पा बसलेले आहेत, सगळे नेते मंडळी बसलेले आहेत. अब्दुल सत्तार हा धोकेबाज, त्यांनी एका माणसाला धोका दिला. अरे मालिक, त्यांनी कुंजीलाल अग्रवाल असतील या गावाचे पहिले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य झाला, त्याला त्यांनी धोका दिला. माणिकराव दादा पलोदकरांनी त्याला या शहराचा नगराध्यक्ष केला. माणिकराव दादा पलोदकरला धोका दिला, तरी दिला आप्पा. रंगनाथ काळेंनी त्याला विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान केलंय, त्याला धोका दिलाय, दिला नाही धोका. अरे रामकृष्ण बाबा असतील, नितीन पाटलाचे वडील असतील, जो जो मंत्री होतो, जो जो मुख्यमंत्री होतो त्याची वाहवा करतो. अशोक चव्हाणच्या नावानं त्यांनी वाहवा केली, माझा भाऊ आहे म्हणला. विलासराव देशमुखच्या नावानं भाऊ चर्चा केली, माझा भाऊ आहे. जो मुख्यमंत्री होतो त्याला माझा भाऊ म्हणतो. उद्धव ठाकरेंची आमच्या उद्धव ठाकरेंच्या पत्नी त्यांना बहीण मानलं होतं, तिथून साडी घेऊन जात होतं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना.
का नाही गेलाय? अरे असं काय झालं? दोन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही त्या बिचारा बहीण मानला होता, त्याच्या नवऱ्याच्या विरोधामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये तुम्ही त्या ठिकाणी विश्वासघात केला आणि पुन्हा आता तुम्ही एकनाथराव शिंदे साहेबांची वाहवा त्या ठिकाणी करू लागले. पण तुम्हाला ही सांगतो की हा एकनाथराव शिंदे साहेबांना कधी सोडून जाईल त्याचा पत्ता नाही, कारण की याच्या रक्ता रक्तामध्ये धोकेबाज दिलेला आहे. हा प्रत्येक माणसाला धोका देतोय. या तालुक्याच्या मध्ये मात लागतो. बंडू काळे असतील, बंडू काळेच्या नावाने त्या ठिकाणी तुला आमदार करतो म्हणून त्याचा पैसा त्या ठिकाणी लुटण्याचं काम केलं. भाऊराव पाटील लोखंडे असतील, तुला आमदार करतो म्हणून त्याचा पैसा लुटण्याचं काम केलंय. जो जो पैसावाला असतो त्याला आमदार करतो, त्याचे पैसे लुटतो आणि अशा पद्धतीचे धोकेधडी करण्याचं काम या ठिकाणी अब्दुल सत्तारने केलंय. आज त्याचे चेले चपेले अनेक पद्धतीने या ठिकाणी फिरू लागले. मी त्याच्या चेले चपेला एक प्रश्न विचारू इच्छितो, तुम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले असतील, तुम्ही बँकेचे चेअरमन झाले असतील, तुम्ही पंचायत समितीचे सभापती झाले असतील, पण तुम्हाला शपथ घेऊन सांगतो की तुम्हाला तुमच्या गावामध्ये सुद्धा नारळ फोडायचा अधिकार अब्दुल सत्तारना दिलेला नाहीये. तुम्ही कार्यकर्ते नाहीये, तुम्ही त्याचे गुलाम म्हणून वापरताय. आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्या तालुक्यामध्ये होता श्रीराम महाजन, तो स्वतः त्याच्या गावामध्ये नारळ फोडू शकत नाही. अर्जुन गाडे स्वतः नारळ फोडू शकत नाही. हे त्याचे कार्यकर्ते नाहीये. जेव्हा मोठे मोठे पद द्यायचं काम पडत त्यावेळेला तो त्या घरामध्ये देतो. सूतगिरणीचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलाय. अरे सूतगिरणीचा अध्यक्ष तू केला तर तू समीरच्या ऐवजी एखाद्या मराठा माणसाला त्या ठिकाणी सूतगिरणीचा तू अध्यक्ष करायला पाहिजे होता, तू केला नाही. नगराध्यक्ष म्हणजे तुम्ही आतापर्यंत घरामध्ये केलंय, तुम्ही दुसऱ्या माणसाला कधी तुम्ही संधी या ठिकाणी दिलेली नाहीये. अनेक प्रकारच्या घरामध्ये त्यांनी केलंय. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांचे घराचे लोक या ठिकाणी येतील, यात कुठल्या प्रकारची आता शंका राहिलेली नाहीये. आपण माहित आहे प्रत्येक तालुक्याला वाटतंय की अब्दुल सत्तार निवडून येतोय, पण निवडून कसा येतोय? सत्तावीस हजार मतं बोगस घातलेत. ज्यांचं नाव अजिंठ्यामध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, ज्यांचं नाव डोंगरगावमध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, काही भोकरदनचे नाव त्या ठिकाणी घातले. आणि तुम्हाला माहित आहे की या निवडणुकीमध्ये दहा ते बारा हजार मतं बोगस मतं त्या ठिकाणी रद्द होणार आहे. प्रत्येक गावामध्ये नोटीस आलेल्या आहे. म्हणून तुम्हाला आताच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला उठायचं आहे. अब्दुल सत्तार आता पिसाळल्यासारखा करतोय. तुम्ही धोत्र्याचा प्रकरण बघितला असेल, तुम्ही जामटीचा प्रश्न बघितला असेल, अनेक ठिकाणी लोकांचा त्याला विरोध आहे. फक्त तुम्ही पटले नाहीत. मला तुम्हाला विचारायचं आहे की अब्दुल सत्तारला तुम्हाला पराभव करायचा असेल तर आतापासून तुम्हाला त्या ठिकाणी या क्षणापासून तुम्हाला रात्र आणि दिवस त्या ठिकाणी तुम्हाला मेहनत करावी लागेल आणि या अब्दुल सत्तारचा पराभवासाठी तुम्हाला एकत्र होऊन त्याचा पराभवासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. अनेक अनेक प्रश्न आहेत, अनेक मी अर्धा तास त्याच्यावर बोलू शकतो. माझ्या सोयगावचे लोक या ठिकाणी अनेक जमलेले आहेत, सोयगावची संख्या या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो या बारा खेड्याच्या लोकांना की सोयगाव ते जामटीचा मधला रस्ता, फॉरेस्ट मधला रस्ता साधारणतः पंधरा वर्षापासून तो तुमचा विषय.
का नाही आहे? मी खोटं बोलतोय? हाय कोणी सोयगावचा हात वर करा, जितक्या सोयगावचे असतील. तुमचा तो रस्ता आहे पंधरा वर्षापासून जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा तेव्हा मधला रस्ता करतो म्हणतो. पंधरा वर्ष झाले त्याच्याकडून तो रस्ता झाला नाही. आता निवडणूक आली तर बारा खेळाचे मतं घेण्यासाठी पुन्हा मधला फॉरेस्टचा रस्ता करतो. म्हणून या दोन चार दिवसामध्ये घोषणाबाजी त्या ठिकाणी केली. अरे गावामध्ये जातं, जे मागतं ते सांगतो. अरे कुणी काही मागितलं त्याला हो म्हणतो, कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाही. मी या ठिकाणी तुम्हाला एकच विनंती करतोय, हे जे बसलेले तुम्ही लोक आहेत या ठिकाणी तुम्ही आता ज्या घोषणा देताय त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, इथून गेल्या गेल्यानंतर तुम्ही एक एक मतावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि या ठिकाणी अब्दुल सत्तारचा पराभव करण्यासाठी आपण रात्र आणि दिवस एकत्र करून त्याचा पराभव करण्यासाठी आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. या ठिकाणी एवढंच त्या ठिकाणी विनंती करतो. पोलीस विभाग, तुम्ही पोलीस विभागाचे लोक आहेत, माझी त्यांना विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचं त्या एपीआय वर कारवाई केलेली नाहीये. तुम्हाला वाटत असेल आम्ही विसरलो, त्या ढाकण्याने जो प्रकार केला तुम्हाला असं वाटत असेल आम्ही विसरलोय, आम्ही विसरलो नाहीये. आम्ही तुमची वाट बघतोय. तुम्ही पंधरा दिवसांची आम्हाला मुदत दिलेली, आम्ही तुमची वाट पाहतोय. तुम्ही या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर तुम्ही त्या ढाकण्याचा जर तुम्ही काही बंदोबस्त केला नाही तर नक्कीच आपले कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील आणि त्या ढाकण्याचा बंदोबस्त आम्ही स्वतः करू. एवढंच या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसाही त्या ठिकाणी बंदोबस्त करा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहा. मला एका ऑनलाईन मीटिंग मध्ये जायचं असल्यामुळं मी आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो आणि जोपर्यंत जोपर्यंत या ठिकाणी शेवटचा भाषण होणार नाही, जोपर्यंत शेवटचा भाषण या ठिकाणी होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणाला उठायचं नाहीये, एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर लक्ष्मणजी दांडगे आपल्या कोळी समाजाचा प्रश्न मांडणार. त्यांनी थोडक्यात दोन मिनिटात आपल्या अब्दुल सत्तारनं कोळी समाजाला दिलेले चॉकलेट आणि आश्वासन याबद्दल आपण दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी वाल्मिकी, जय जिजाऊ या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजचा हा सकल हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आज आपण बघतोय, आज उन्हात आहे, परंतु आपण आज उन्हात नाही, दोन हजार नऊ पासून उन्हात आहे. दोन हजार नऊ पासून आपण उन्हात आहे आणि आता आज उन्हात आहे. येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर सावली बघायची असेल तर एक निष्ठ पत्राने, एका निष्ठेने आपल्याला या महामानवाचा, या हत्यारे मानवाचा नायनाट करायचा आहे. आज मी बघतोय, आज आमच्या समाजावर, मी आदिवासी कोळी समाजाचा आहे, या कोळी समाजावर चाळीस वर्षापासून अन्याय होतोय. दोन हजार चार पासून या व्यक्तीला बघतोय, प्रत्येक वेळेला आमदारकीचा विधानसभेचा इलेक्शन आला की आमच्या आदिवासी चित्रांना, आमच्या आदिवासी दलालांना जवळ करतो आणि तुमचा प्रश्न मी येणाऱ्या काही दिवसामध्ये मार्गी लावतो आणि तीस चाळीस हजार मतांना मतदान त्यांना त्यांच्या पारड्यात पाडून घेतो. आता तुम्हाला परवाची गोष्ट सांगतोय, या बारा मागच्या महिन्यामध्ये बारा ऑगस्टला संभाजीनगरमध्ये मिटिंग बोलवली अब्दुल सत्तार साहेबांनी आदिवासी कोळी समाजाची. म्हणजे चला तुमचा प्रश्न, मुख्यमंत्री चांगले आहेत, हे चांगले आहेत, आदिवासी मिनिस्टर चांगला आहे,
एकत्र येऊन मला एक पुन्हा सांगायचं आहे, मला एक तुम्हाला पुन्हा सांगायचं आहे.